Lok Sabha प्रचाराचा धुरळा उडाला आणि तिसऱ्या टप्प्याचं मतदान जवळही आलं. उमेदवार दिवसरात्र प्रचारात मग्न आहेत. कुठेही कोणतीही कसर राहू नये याची काळजी उमेदवार घेत आहेत. मात्र आपला उमेदवारी अर्ज भरताना मालमत्तेची दिलेली आकडेवारी डोळ्यात भरणारी असते. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार धनंजय महाडिक यांच्या उत्पन्नात 20 कोटींची वाढ झाली आहे, तर सेना भाजप युतीचे उमेदवार संजय मंडलिक यांची मालमत्ता 8 कोटींनी वाढली आहे. पाहूया त्या दोन नेत्यांची कोटीच्या कोटी उड्डाणं.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ, पारंपरिक प्रतिस्पर्धी आमने सामने, महाडिक विरुद्ध मंडलिक अशी थेट लढत. मात्र दोन्ही नेत्यांच्या मालमत्तेत लक्षणीय वाढ. महाडिक यांच्या मालमत्तेत 20 कोटींची वाढ, मंडलिक यांच्या मालमत्तेत 8 कोटींची वाढ. हे आकडे पाहून डोळे दिपून जातात. हे उमेदवार तोडीस तोड, अगदी पारंपरिक प्रतिस्पर्धी म्हणायला हरकत नाही. मात्र धनंजय महाडिक यांनी एका बाबतीत मात्र संजय मंडलिक यांना मागे टाकलंय, ते म्हणजे संपत्ती. राष्ट्रवादी काँग्रेसचे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आणि विद्यमान खासदार धनंजय महाडिक यांच्या संपत्तीत 5 वर्षात 20 कोटी रुपयांनी वाढ झाली आहे. त्यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांकडे रोख, स्थावर, जंगम आदी मालमत्ता मिळून 66 कोटी 27 लाख रुपयांची संपत्ती आहे. 2014 साली त्यांची संपत्ती 45 कोटी इतकी होती. पाहुयात धनंजय महाडिक यांनी दिलेली आकडेवारी. खासदार महाडिक यांच्याकडे रोख 7,67,000, पत्नीच्या नावे 16,70,000 रुपये आहेत. बँक खात्यात महाडिक यांच्या नावे 46,32,000, पत्नीच्या नावे 2,04,000 रुपये आहेत. विविध गुंतवणूक, दागिने, वाहने आदी मिळून महाडिक यांच्या नावे वैयक्तिक 20 कोटी 72 लाख, पत्नीच्या नावे 4 कोटी 16 लाख, मुलांच्या नावे 1 कोटी 90 लाख रुपयांची मालमत्ता आहे. शेतजमीन, व्यापारी इमारती, निवासी इमारती आदी 27 कोटी 96 लाख 33 हजार रुपयांच्या स्थावर मिळकती आहेत. त्यांच्या पत्नीच्या नावे 9 कोटी 63 लाख, मुलांच्या नावे 1 कोटी 91 लाख 55 हजार रुपयांच्या स्थावर मिळकती आहेत. ही तर झाली विद्यमान खासदार धनंजय महाडिक यांची सांपत्तिक स्थिती. आता एक नजर टाकूया प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या मालमत्तेवर. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील शिवसेना भाजप युतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या संपत्तीत 8 कोटी रुपयांची वाढ झाली आहे. त्यांची एकूण संपत्ती 9 कोटी 51 लाख रुपयांची आहे. 2019 मध्ये सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात एकूण कुटुंबाच्या स्थावर मालमत्तेची किंमत 8 कोटी 28 लाख 699 रुपये इतकी आहे. जंगम मालमत्ता 85,47,000 रुपये, वैयक्तिक संपत्ती 1 कोटी 62 लाख 79,945 इतकी.
वारसा हक्काने प्राध्यापक मंडलिक यांच्याकडे आलेली स्थावर मिळकतीची किंमत 6,65,30,754. हातातील रोख रक्कम 75,000 रुपये. शासकीय देणी शून्य असून बँक, वित्तीय संस्था आणि इतर कर्ज 97,80,055 इतकी आहेत. आता विचार येत असेल की इतकी संपत्ती या उमेदवारांकडे कशी येत असेल, तर ज्येष्ठ पत्रकार संजीव खाडे यांनी याबाबत माहिती दिली.
महाडिक यांची संपत्ती ही मंडलिकांच्यापेक्षा जास्त आहे आणि महाडिक स्वतः एका उद्योग समूहाचे प्रमुख आहेत. ते नुसते खासदार नाहीत तर त्यांचं BTV नावाचं चॅनेल आहे स्थानिक, त्यानंतर त्यांचे विविध उद्योग समूह आहेत आणि त्या माध्यमातून ते कार्यरत आहेत. आणि मंडलिकांचं म्हणाल तर ते एका कारखान्याचे चेअरमन आहेत आणि शिवाय शिक्षण संस्थेशी संबंधित आहेत आणि त्यांची स्वतःची गावाकडे असलेली जमीन जुमला आहे. आणि या दोन्हीच्यामध्ये म्हणाल तर महाडिक सांपत्तिकदृष्ट्या वरचढ आहेत किंवा सरस आहेत असं म्हणता येईल.
तर मंडळी, असे हे नेते आणि त्यांचे प्रचार आणि त्यांची कोटीच्या कोटी उड्डाणेही. मात्र येणाऱ्या निवडणुकीत कुणाच्या झोळीत मतदारांचं दान पडतंय हे लवकरच कळेल. कोल्हापूरहून विजय केसरकरसह ब्युरो रिपोर्ट, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.